लहानपणी गंमत म्हणून आणि पक्ष्यांची शिकार करताना एक दिवशी गळ्यावर पांढरा ठिपका असलेली एक चिमणी छोट्या सलीमने मारली. नेहमीपेक्षा वेगळा पक्षी असल्याने त्याची खातरजमा करण्यासाठी तो मामांच्या सांगण्यावरून बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटी इथे गेला. तेथे पेंढा भरून ठेवलेल्या अनेक पक्ष्यांचा संग्रह पाहून हरखून जात त्याने पक्षीविषयक अभ्यास व तोही गांभीर्याने करण्याचे ठरवले. आयुष्याला कलाटणी देणाऱ्या या प्रसंगामुळे पक्षीशास्त्रज्ञ असे स्वतंत्र कार्यक्षेत्र निर्माण करून निसर्ग संरक्षण व पर्यावरण संतुलनासाठी एक चळवळ उभी करण्याचे कार्य करणारा हा मुलगा म्हणजे पक्षीतज्ञ डॉक्टर सलीम अली. पक्ष्यांच्या वर्तणुकीचा, स्थलांतराचा, विविध प्रवर्गाचा त्यांनी सखोल अभ्यास केला. त्यांचे पक्षीप्रेम इतके पराकोटीचे होते की आपल्या नजरेतून, अभ्यासातून एकही पक्षी सुटू नये याबाबत ते आग्रही असत. दरवर्षी एक पृथ्वी प्रदक्षिणा होईल एवढा प्रवास करणाऱ्या आर्टिक टर्न नावाच्या पक्ष्याचे छायाचित्र काढण्याची संधी सालीम अलींना मिळाली नव्हती. एकदा चेन्नईत असताना एका पक्षीप्रेमीने त्यांना दूरध्वनीवरून हा पक्षी सध्या हिमालयांच्या रांगेत असल्याचे सांगितले. चेन्नईहून हिमालयात जायचे कसे या विचाराने ते अस्वस्थ झाले. तत्कालीन पंतप्रधान व स्वतः पक्षीप्रेमी असलेल्या इंदिरा गांधींना थेट संपर्क साधून त्यांनी तत्काळ हिमालयात जाण्याची व्यवस्था करण्याची विनंती केली. डॉक्टर अलींच्या या मुलखावेगळ्या मागणीचे मोल जाणणाऱ्या इंदिराजींनी त्यांना एक चार्टर विमान उपलब्ध करून दिले. आर्टिक टर्न पक्षाची छायाचित्र काढण्याचे स्वप्न साकार करणाऱ्या डॉक्टर सालीम अलींचे वय त्यावेळी होते अवघे 81 वर्षांचे. बर्डमन ऑफ इंडिया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या अवलियाने शेवटच्या श्वासापर्यंत आपले पक्षीप्रेम जोपासले. धन्यवाद.